माझं नाव साईश प्रमोद लोहार. माझ्या स्कूलचं नाव निंग न्यू इंग्लिश मीडियम स्कूल, देहू. आज मी तुम्हाला कुसुमाग्रज यांची कविता म्हणून दाखवणार आहे, कणा. ओळखलं का सर मला पावसात आला कोणी? ओळखलं का सर मला पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते करबंदलेले, केसा होत केसावर होत पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलायला वरती पाहून. गंगाबाई पाहुणे आली गेली घटात राहून. गंगाबाई पाहुणे आली गेली घटात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भीतीत नाचली. माहेरवाशीन पोरीसारखी चार भीतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल भिजली, भिंत खचली चूल भिजली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारीला घेऊन सगळे आता लढतो आहे. कारभारीला घेऊन आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतोय. खिशाकडे हात जाता जाता हसत हसत उठला. खिशाकडे हात जाता जाता हसत हसत उठला. पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. पैसा नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी नाही मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसता लढ भडा. पाठीवरती हात ठेवून नुसता लढ भडा. Thank you.